मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. 2 डिसेंबर रोजी होत असणाऱ्या राहुरी नगर परिषद निवडणुकीची आता चांगलीच रंगत वाढत चालली आहे. विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे आणि प्रभाग क्रमांक 10 मधील विकास आघाडीचे उमेदवार यांनी 27 नोव्हेंबर रोजी प्रभागामध्ये प्रचार फेरी काढून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलंय. विकास आघाडीकडनं नगराध्यक्ष पदासाठी भाऊसाहेब मोरे हे उमेदवार असून प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रदीप नानासाहेब भुजाडी आणि स्वप्नाली दीपक तनपुरे हे निवडणूक लढवत आहेत. ते प्रभागामधील प्रत्येक घरामध्ये जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. मतदारांकडनं त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. 27 नोव्हेंबर रोजी सौ सुजाताताई अरुण तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. प्रचारादरम्यान त्यांनी मतदारांशी संवाद साधून प्रभागामधील समस्यांबाबत चर्चा केली. तसेच विकास आघाडीची सत्ता आल्यानंतर प्रभाग आणि शहरामधील सर्वच समस्या दूर करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत अशी ग्वाही देत माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे तसेच माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकास आघाडीचे सर्वच उमेदवार प्रभाग आणि शहराच्या विकासासाठी अहोरात्र मेहनत करणार आहोत. प्रशासकाच्या काळामध्ये शहराची दुरावस्था झाली आहे. विकास आघाडीची सत्ता येताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पाहिलेलं स्मार्ट सिटीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत असा शब्द उमेदवारांनी मतदारांना दिलाय. यावेळी प्रभागामधील तरुण तरुणी, महिला, भगिनी तसेच नागरिकांचा प्रचार फेरीमध्ये मोठा सहभाग दिसून आलाय.
आज आपण प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचाराचा शुभारंभ सुजाता तनपुरे यांच्या हस्ते केलेला आहे. प्रचार रॅलीचा मला सांगायला असा अतिशय आनंद होतो. आपण ह्या 10 नंबर प्रभागामध्ये याही पूर्वी चांगले कामं केलेले आहेत. रस्त्यांचे जे कामं असतात, वराळे वस्तीचा रस्ता केलेला आहे, नांदे वस्तीचा 54 लाखाचा रस्ता केलेला आहे आणि उलटी चारी ते 29 लाख रुपयाचा रस्ता केलेला आहे. असे छोटे मोठे अनेक कामं आपण पूर्ण केलेले. मात्र गेल्या 4 वर्षात प्रशासक काळात प्रशासक काळ 4 वर्षापासून आहे, निवडणुका न झाल्यामुळं प्रशासनाने आम्ही सगळे माजी नगरसेवक झालो होतो. मात्र आम्ही वेळोवेळी पाठपुरावा कसून असून करीत होतो, तरीही प्रशासक काळात हे राहिलेले उर्वरित कामं रस्त्याचे झाले, काही रस्त्यांचे कामं प्रशासकाकडून झाले नाहीत.
परंतु यानंतर साधारणतः येणाऱ्या भविष्यकाळात राहुरी नगरपालिका प्राजक्तदादा तनपुरे, अरुणसाहेब तनपुरे यांच्या मार्गदर्शनाने राहिलेले कामं जे काही आज राहिले असतील कामं ते सत्ता आल्यानंतर निश्चितच प्रथम करणे पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. आणि सदर आमच्या ही वार्डाचा कायमचा इतिहास आहे. आजहीपर्यंत 10 नंबर प्रभाग असन यांनी आपल्याला कायमच भरघोस मताने विजयी केलेले आहे. आणि ह्यावेळीस 10 नंबर प्रभागातली जनता या दोन्ही उमेदवार आणि अध्यक्षांना चांगल्या मतीने आणि भरघोस मताने विजय करताना अशी मला खात्री आहे.
मी पक्षश्रेष्ठींचे आभार मानेल. सन्माननीय अरुणसाहेब तनपुरे व सन्माननीय प्राजक्तदादा तनपुरे व सौ उषाताई वहिनी यांनी जी आम्हाला दोघांनाही जी उमेदवारी दिली त्यामुळे प्रथमतः मी या सर्वांचे खूप खूप ऋणी आहे. आणि आमच्या प्रभागामधील मागील जे आमचे नगरसेवक होते बाळासाहेब, सन्माननीय बाळासाहेब पाटील उंडे असतील व सर्वांनी इतकं उत्कृष्ट काम केलेलं आहे, त्यामुळे इथे आमचा विजय हा निश्चितच आहे. पण तरीसुद्धा सांगतो, जे प्रशासकाच्या काळामधील जे कामं खोळंबले होते ते कामं आम्ही आमची सत्ता आल्यानंतर लगेच त्या कामांना पूर्व प्राधान्य देऊ. त्यामध्ये आरोग्य असेल, दिव्यांगाचं असेल, अपंगाचे असतील व महिला भगिनींचे जे असतील काही छोटे मोठे कामं, ते सर्व कामं नगरपालिकेच्या माध्यमातून व श्री अरुणसाहेब तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे, सौ उषाताई तनपुरे व सौ आमच्या आईसाहेब सुजाताताई तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जी वाटचाल मागील नगरसेवकांनी चालू ठेवली होती ती अशीच घोडदौड पुढे राहील व सर्व मतदार बंधू भगिनी आम्हाला मताच्या रूपाने गोड कौल देतील हीच अपेक्षा करतो.
मनोज साळवे सह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.